विधानसभेच्या पार्श्वभूमीवर मराठायोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी संपूर्ण परिसरातील कार्यकर्त्यांचा डेटा मागवला आहे. त्याच अनुषंगाने वसमत विधानसभेतील गेल्या तीस पस्तीस वर्षापासून कार्य करणारे प्रल्हादजी राखोंडे यांचाही डेटा मागवला आणि त्यांनी त्यांच्याशी चर्चाही केली. पाहुयात या संदर्भात ते काय म्हणतात.
मला आपल्या माध्यमातून तमाम वसमत विधानसभेतल्या सर्वच जनतेला सांगायचं आहे, सर्वांना जय शिवराय. आपल्या सगळ्याला माहीत आहे की सध्या मराठा योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे सगळ्याच दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या मराठा समाजाच्या इच्छुक अशा काही कार्यकर्त्यांच्या एक डाटा मागवण्याचं काम, पाहण्याचं काम जरांगे पाटलाकडून चालू आहे. त्या अनुषंगानं आपल्या सगळ्याला माहीत आहे, गेल्या वर्षभरामध्ये कुठलीही अपेक्षा न ठेवता पुढं दादा निवडणूक वगैरे लढतील की नाही हेही कोणालाही माहीत नव्हतं, परंतु एक समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो या उद्देशातून या समाजाच्या आंदोलनामध्ये गेली वर्षभर आपण आम्ही आहोत. आज एक दादाची स्ट्रॅटेजी निवडणुकीच्या अनुषंगानं पुढे येत आहे आणि दादानं केलेल्या आव्हानानुसार आम्हीही एक राजकीय कार्यकर्ते असल्यामुळं एक इच्छा व्यक्त करणं काही गैर नाही आणि दादांनी जर निवडणुका लढवण्याची स्ट्रॅटेजी पुढं अंमलात आणली तर त्यासाठी आम्ही आमची या ठिकाणी मराठा आंदोलनाच्या माध्यमातून एक मागणी करण्याचं काम आम्ही दादाकडं केलेलं आहे, हेच आपल्याला या निमित्तानं सांगायचं.